Worli hit and run प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांनंतर एक्साईज डिपार्टमेंटकडून देखील या बारवर कारवाई करण्यात आली होती आणि त्यानंतर मुंबई महापालिका देखील आता ऍक्शन मोडवर आली आहे. पालिकेच्या के पश्चिम प्रभाग कार्यालयाच्या अतिक्रमण निष्कासन विभागाकडून जे आहे ते या बारचं जे अतिक्रमण जे करण्यात आलं होतं या बारवरती आता या ठिकाणी कारवाई होत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण पाहू शकतो मुख्य इमारतीच्या बाजूला जी मोकळी जागा आहे या मोकळ्या जागेमध्ये या बार मालकाकडून जे आहे ते जागा मालकाकडून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलं होतं आणि वरळी हिट अँड रन प्रकरण घडण्याच्या आदल्या रात्री जे आहे ते आरोपी मिहीर शहा आणि त्याचे जे मित्र आहेत या बारमध्ये दारू पिले होते आणि मध्यरात्री साधारणपणे 1:30 वाजण्याच्या सुमारास ते बारमधून बाहेर पडले होते आणि त्यानंतरच पहाटे 5च्या सुमारास जी आहे ती घटना घडली, दुर्घटना घडली होती आणि या घटनेनंतर पोलिसांनी देखील आरोपीचे जे वडील आहेत आणि चालक आहेत त्यांना देखील ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर काल जो आहे तो आरोपीला विरार परिसरामधून अटक करण्यात आलेली आहे. आणि आज या ठिकाणी आपण पाहू शकतो महापालिकेचं जे अतिक्रमण निष्कासन विभाग आहे याच्याकडून या ठिकाणी कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. महापालिकेचं जो जेसीबी आहे, जेसीबी असेल, मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो जेसीबीने सध्या तरी या परिसर बारचा जो बाहेरची भिंत आहे या भिंतीवर जे अतिक्रमण करून या ठिकाणी जे काही काचेचं बांधकाम केलं होतं ते या ठिकाणी आता निष्कासित करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. महत्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही दुर्घटना हिट अँड रन प्रकरण जर घडत नसेल तर अशा अनधिकृत बांधकामाला पालिका पाठबळ देतं का, पाठिंबा देतं का, असा प्रश्न देखील या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होत आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहू शकतो या ठिकाणी जे आहे ते तापस बार आहे, जुहूचा तापस बार. या बारच्या मालकाकडून जे आहे ते या ठिकाणी असणारी इमारत आहे, इमारतीच्या मोकळ्या बाजूला जो काय मोकळा परिसर होता या ठिकाणी साधारणपणे 800 ते 1000 फुटाचं अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं. मात्र आता या ठिकाणी जे आहे महापालिकेच्या अतिक्रमण निष्कासन विभागाकडून जे आहे तोडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. Camera person Mahendra Sami, Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.